जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सुलतानपूर, सुलवाडा, मुबारकपूर, बहिरपुर, खरगोन, बिलाडी तह या भागात मागील काही दिवसापासून अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या भागाची तळोदा शहादा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी शेताच्या बांधावर जाऊन शेती पिकाची व झालेल्या नुकसानीची पाहणी केली व संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. शहादा तालुक्यातील सुलतानपूर, सुलवाडा, मुबारकपूर, बहिरपुर, खरगोन, गोदीपूर या परिसरात मोठ्या प्रमाणात पर्जन्य झाल्याने शेती पिकातील नुकसान झाले, शेती पिकाचे नुकसान झाले. तसेच नदीच्या आलेल्या पुराने किनाऱ्यावरील शेतीचा भाग मोठ्या प्रमाणावर नदीत वाहून गेल्याने, किनाऱ्यावरील शेतकऱ्यांची शेतीचे क्षेत्र नदीचे रूपांतर झाल्याने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून अल्पभूधारक झाल्याचे दिसून येते. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी संबंधित अधिकाऱ्यासमवेत पाहणी करत पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. यावेळी मतदारसंघाची परिस्थिती नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांना दूरध्वनीद्वारे लक्षात आणून दिली. या नुकसानग्रस्त भागात आमदार राजेश पाडवी यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, सरपंच मोहन आवास, संजय पाटील, हिरालाल पाटील, डॉक्टर विजय चौधरी, रमाशंकर माळी, अंतू पाटील, निलेश मतकर, विनोद पाटील, विनोद जैन, कृषी अधिकारी काशीराम वसावे, हिरालाल पाटील, गणेश बागुल, गोपाल पावरा, अर्जन पावरा, नामदेव वळवी, विठ्ठल ठाकरे, दिलवर पावरा, संजय खर्डे, भारत पावरा, अनिल रावताळे, नानू तडवी, कार्तिक पावरा, काशीनाथ सोनार, भरत सोनवणे व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.